Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. आता हे जे तुम्हाला शंकरपाळी दिसत आहे ही फक्त रव्याची शंकरपाळी आहे. याच्यामध्ये बाकी मैदा, गव्हाचं पीठ वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे. तर व्हिडिओ स्किप नका करू, संपूर्ण पहा. तर त्यासाठी मी इथे दीड वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी तीळ घेतलेलं आहे, अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, एक छोटा चमचा लाल तिखट, हर अर्धा चमचा हळद आणि थोडीशी जिरा पावडर घेतलेली आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि कसुरी मेथी थोडीशी क्रश करून टाकायची. आता याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी येऊ द्यायची. एक उकळी आल्यानंतर आपण जसं दीड वाटी पाणी घेतलं होतं तर दीड वाटीच रवा घ्यायचा. आता त्याला मिक्स करायचं. आता लगेच आपला गॅस बंद करायचा. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा. एकदम छान होतात, खुसखुशीत होतात. थोडेसे ट्रिक्स आणि टिप्स फॉलो केल्या तर खूप छान होते. एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं. थोडंसं थंड झालं, हाताला सहन होईल इथपर्यंत थंड होऊ द्यायचं, कारण गरम गरम थोडंसं कोमट असलं तेव्हाच आपला हा उंडा छान असा मळून घ्यायचा. छान दोन्ही हाताने छान मळून घेतल्यानंतर त्याचा एक सॉफ्ट असा डो तयार होतो. आता एक त्याची छोटी लाटी घ्यायची, छोटं गोल लाटायचा आणि त्याच्या चारही कडा काढून घ्यायच्या. चारही कडा काढून घेतल्यानंतर त्याला स्क्वेअर शेप द्यायचा, जशी शंकरपाळी असतात त्या पद्धतीने. ही खारी शंकरपाळी एकदम खुसखुशीत होतात, खूप छान लागतात. खारे नमकीन जसे लागतात त्याच पद्धतीने लागतात, खूप मस्त होतात. नक्की ट्राय करून बघसाल. अशा पद्धतीने मी त्याला उभ्या लायनिंग दिल्यानंतर आडव्या लायनिंग दिल्या, जेणेकरून आपली शंकरपाळी व्यवस्थित दिसायला छान होतील. अशा पद्धतीने बघू शकता किती छान त्याला स्क्वेअर शेप आलेला आहे. फक्त रव्यापासून बनलेले आहे. एखाद्या वेळेस मैद्याचे जर तुम्हाला बनवायचे नसेल, रव्याचे बनवायचे असेल खारे नमकीन, तर तुम्ही फक्त रव्यापासून सुद्धा बनवू शकता. अशा पद्धतीने मी दुसरी पण लाटी लाटली. थोडी थोडा जसा जसा आपला डो असा मुरतो ना तसा तसे त्याची लाटी छान येते. म्हणून याला मळल्यानंतर पण एक पाच मिनटं मळून ठेवायचं, नंतर त्याच्या लाटायला सुरुवात करायची. बघू शकता जितका मु तो व्यवस्थित होतो तितके त्याचे शंकरपाळी छान येतात. अशा पद्धतीने मी घेतले आणि नंतर कापून घेतले त्याचे स्क्वेअर शेपनं. तोंडाला याने चवच येईल तुमचे, अप्रतिम होतात. हे खाल्ल्यानंतर तोंडाला खूप छान चव येते. नक्की ट्राय करून बघसाल. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात ते पण मला कमेंट करून नक्की सांगत जा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका आणि व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. तर अशा पद्धतीने मी ते कट करून घेतले आणि सगळे बनवून घेतले. आता तेल असं कडकडीत होऊ द्यायचं, एकदम कडकडीत होऊ द्यायचं, तेव्हाच आपली शंकरपाळी त्याच्यात सोडून द्यायची. नाही तर तुम्ही जर मध्यम तेलावर सोडली तर ही रव्याची असतात तिथं सगळे मोडून जातील. अशा पद्धतीने जेव्हा तेल कडकडीत असलं तेव्हाच ते काढून घ्यायची. कडकडीत तेलामध्येच ते व्यवस्थित शेप येतो त्याला, नाही तर था जर कोमट तेलात टाकले तर ते वितळून जातात, कारण ते रवा असतो. अशा पद्धतीने सगळे बनवून घेतले आणि सर्व केले. एकदम मस्त झाले होते, कुच खुसखुशीत झाले होते. एक मी तुम्हाला आता फोडूनसुद्धा दाखवते, खूप मस्त लागतो. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you, bye.